नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत, तर चला त्या प्रश्नांकडे वळू. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक कोणती? तर ती स्टेट बँक ऑफ इंडिया ही आहे मित्रांनो. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? तर ते गिरसप्पा हे आहे. भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? तर ते लक्षद्वीप बेट आहे मित्रांनो. भारतातील सर्वाधिक उंचीवर विमानतळ कोणते? तर ते लेह लेह हे आहे मित्रांनो. भारतातील सर्वात लांब धरण कोणते? तर ते हिराकुंड आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर ती गंगा नदी. भारतातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणते? तर ते मौसिनराम आहे हे आहे मित्रांनो. भारतातील सर्वाधिक थंड हवेचे ठिकाण कोणते? तर ते लेह आहे मित्रांनो. भारतातील सर्वाधिक जिल्हे असलेले राज्य कोणते? तर ते उत्तर प्रदेश. सर्वाधिक साखर कारखाने असलेले भारतातील राज्य कोणते? तर ते उत्तर प्रदेश. सर्वाधिक समुद्रकिनारा असलेला असलेले भारतीय राज्य कोणते? तर ते गुजरात आहे मित्रांनो. भारतातील सर्वात जा कमी साक्षर असलेले राज्य कोणते? तर ते बिहार. भारताची जनगणना दर किती वर्षांनी होते? तर ती दहा वर्षांनी होते. भारत व चीन या दोन देशांमधील सीमारेषेचे नाव काय? तर मॅकमोहन रेषा ही आहे मित्रांनो. भारत व पाकिस्तान या दोन देशांमधील सीमारेषेचे नाव काय? रॅडक्लिफ रेषा ही आहे मित्रांनो. भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य कोणते? तर ते अरुणाचल प्रदेश हे आहे मित्रांनो. इंडिया गेट ही वास्तू कुठे आहे? तर ते दिल्लीमध्ये आहे मित्रांनो. भारतातील सर्वात पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? तर ती इटलकरंजीमधली आहे मित्रांनो. भारतातील सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर ते प्रवरानगर येथलचा आहे, प्रवरानगर येथलचा आहे. भारतातील सर्वात पहिली सिमेंट कारखाना कोणता? तर ते चेन्नई येथीलचा आहे. भारतातील सर्वात पहिली तागगिरणी कोणती? तर ती कोलकाता येथीलची आहे. भारतातील सर्वात पहिली कापड गिरणी कोणती? तर ती मुंबई येथीलची आहे.
भारताने पहिली अणुस्फोट चाचणी कुठे केली? तर ती पोखरण येथे केली. भारताचा सर्वात पहिला उपग्रह कोणता? तर ते आर्यभट्ट हे आहे मित्रांनो. भारतातील सर्वात पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? तर ते मुंबई आहे मित्रांनो. अंड्यामध्ये प्रथिन्याचे प्रमाण किती टक्के असते मित्रांनो? तर ते तेरा टक्के असते मित्रांनो. दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ती देविका राणी आहे मित्रांनो. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ती इंदिरा गांधी आहे मित्रांनो. विश्वसुंदरी किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ती सुष्मिता सेन ही आहे मित्रांनो. नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ती मदर टेरेसा आहे मित्रांनो.